203 भोर राजगड मुळशी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून सन्माननीय शंकर हिरामन मांडेकर हे निवडणूक लढवत आहेत. त्यांची निशाणी घड्याळ ही आहे आणि महायुतीच्या प्रचाराच्या दरम्यान या ठिकाणी यांना पाठिंबा देण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे नेते सन्माननीय रामदासजी आठवले हे सुद्धा येऊन गेलेले आहेत. इथली परिस्थिती ही आपल्याला अनुकूल आहे. या ठिकाणच्या ज्या वेळेला आम्ही अहवाल घेतो त्यावेळेला आमच्या लक्षात येतं की मोठ्या प्रमाणावरती यांना या ठिकाणी मांडेकरांना पाठिंबा आहे आणि कार्यकर्ते देखील त्यांच्यासाठी कसून काम करतायत. मला याची खात्री आहे की या निवडणुकीत सन्माननीय शंकर हिरामन मांडेकर यांचा